धुळ्याहून शिरपूरच्या दिशेने जात असताना धुळे भाजपचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या वाहनाच्या धडकेत शेतकरी गंभीररित्या जखमी झाल्याची घटना मुंबई आग्रा महामार्गावरील नगाव गावाजवळ घडली आहे. घडलेल्या घटनेनंतर आमदारांनी स्वतः जखमी शेतकऱ्याला स्वतःच्या वाहनात आणत धुळ्यातल्या खासगी रुग्णालयात दाखल केले आहे. त्या रुग्णालयात संबंधित जखमी शेतकऱ्यावर उपचार सुरू असून शेतकऱ्याच्या डोक्याला मार लागल्याने शेतकरी गंभीर जखमी असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. यावेळी घडलेल्या घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासनासह जखमी शेतकऱ्याचे नातेवाईक रुग्णालयात दाखल झाले होते. श नातेवाईकांनी रुग्णालयात एकच हंबरडा फोडला. या घटनेचा अधिक तपास पोलीस प्रशासन करत आहे. मुंबई आग्रा महामार्गावरील नगाव गावाजवळ पस्तीस वर्षीय शेतकरी संदीप पंडित पाटील हा शेतकरी शेतात डबा घेऊन जात असताना रस्ता ओलांडण्यादरम्यान हा अपघात घडला आहे. अपघात घडताच घटनास्थळावर मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. यावेळी आमदारांनी जखमी शेतकऱ्याला तात्काळ स्वतःच्या वाहनात आणत रुग्णालयात दाखल केले आहे. धुळ्यातल्या खासगी रुग्णालयात जखमी शेतकऱ्यावर उपचार सुरू आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस प्रशासन करत आहे.
ला तिथून आम्हाला सांगितलं की ॲक्सिडेंट झाला असं.
हं.
तर मग मला दवाखान्यामधून पण कॉल आला, तुम्ही कोण न्यायला असं. मग मी सांगितलं मी त्यांची वहिनी आहे.
हां.
तर मग त्यांनी सांगितलं की दवाखान्यात कोणी आलं नाही. मग त्यांचे भाऊ वगैरे मामा वगैरे असे आले दवाखान्यात. भाविका अमृत पाटील.
असा काही प्रकार आहे का?
नाही.
नाही, ते आम आम्हाला बी सांगतो, सकाळपासूनच शेतात गेला होता, त्याच्यामुळे त्याला तो विषय नाही ड्रिंक वगैरे केला.
नाही, तसं काही नाही.
नाही, कारण का आम्हाला असं माहिती पडलं आहे की बुवा तो ड्रिंक केला आणि मग त्याच्यामुळे तो ठोकवला गेला बुवा, असं काहीतरी प्रकार.
ते साडेआठ वाजता निघालून घरून निघाले ते, तर आम्हाला पण माहिती नाही त्यांनी ड्रिंक केली होती का नाही केली होती.
नाही. नाही
पण त्यांचा डब्बा पण घरी आलेला आहे ना, तर त्यांनी जेवण केलेलं आहे.
तुमची आता काय मागणी आहे?
आम्ही तसं काय सांगू
काय सांगू? माझं नाव समाधान भिका पाटील. तो शेतातनं घरी रस्ता क्रॉस करताना आमदार साहेबांची गाडी जात होती, तर ती गाडी समोर अचानक ते गाडीला धडक लागल्याने ते रस्त्यावर गाडीला ठोकला गेला तो. तिकडनं त्यांनी आमदार साहेबांनी इथं दवाखान्यात आणण्याचा प्रयत्न केला.
आता ते
आम्ही आता आम्ही बघितलं नाही ना अजून, आम्हाला बघायला टाईम दिला नाही ना तिथून आज जायला.
आम्ही बघितलं नाही. अजून सिरियस आहे तो.
सिरियस आहे
सिरियस आहे असं.
अ,
नाही, लग्न नाही झालेलं आहे अजून.
लग्न नाही झालेलं अजून, लग्न नाही झालं. हा, बुद्धभूमी जवळ शेतात गेला होता तो.
शेतात गेला होता तो.
कुठे अपघात घडले?
बुद्धभूमी जवळ ना पुढे, बुद्धभूमी जवळपास.
बुद्धभूमीच्या पुढे. हा, बुद्धभूमी जवळच.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.